तेरा तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव गवार पन्नास ते नव्वद रुपये भेंडी दहा ते तीस रुपये टोमॅटो आठ ते चौदा रुपये वटाणा पंचवीस ते चाळीस रुपये घेवडा वीस ते तीस रुपये दोडका पंधरा ते पस्तीस रुपये मिरची तीस ते पन्नास रुपये भोपळा पाच ते बारा रुपये काकडी सहा ते बारा रुपये हिरवी काकडी पाच ते दहा रुपये फापडा पंचवीस ते पस्तीस रुपये कारले वीस ते तीस रुपये डांगर चार ते आठ रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी चार ते सात रुपये वांगी दहा ते वीस रुपये ढोबळी पंधरा ते पंचवीस रुपये तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये शेवगा पंधरा ते तीस रुपये चवळी दहा ते वीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी मेथी पाच ते दहा रुपये जोडी शेपू चार ते सहा रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स तीस ते पंचेचाळीस रुपये भुईमुख शेंग पंचवीस ते पन्नास रुपये गाजर दहा ते सोळा रुपये बीट पाच ते दहा रुपये डेमसे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे आठ ते अठरा रुपये जळगाव वांगे दहा ते वीस रुपये पालक तीन ते सहा रुपये जोडी पात चार ते आठ रुपये जोडी स्वीटकॉर्न आठ तेरा रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज दहा ते बावीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा